ओम नमः शिवाय. मित्रांनो, जेव्हा म्हातारे आई-वडिल त्यांच्याबरोबर त्या मुलाची बहीण जेव्हा त्याच्या घरी जातात तेव्हा त्याचा व्यवहार त्यांच्याबरोबर कसा असतो हेच आजच्या कथेतून आपण जाणून घेणार आहोत. कथा अतिशय हृदयस्पर्शी आहे. संपूर्ण कहाणी नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण कहाणीला सुरुवात करूया. सुमित्रा आपल्या पती रामदासला म्हणाल्या, ऐका हो, आपण आपल्या मुलाला नवीनला भेटायला चाललो आहोत, पण आपण आपल्या मुलीला रवीनालाही बोलवू. तिच्या मुलीचीही सुट्टी आहे, त्यामुळे दोघांनाही एकत्र भेटता येईल. नवीन आणि रवीना दोघंही एकाच शहरात राहतात, तर तिला इकडे बोलावून का त्रास द्यायचा? तीही आपल्या भावाला आणि वहिनीला भेटेल. रामदास म्हणाले, हो भाग्यवान, तू बरोबर बोलत आहेस. आपण तिथे गेलो की दोघांनाही भेटता येईल. मी नवीनला फोन करून सांगतो की आपण येत आहोत. ठीक आहे, असं म्हणत सुमित्रा स्वयंपाकघरात गेल्या आणि रामदासने नवीनला फोन लावला, पण तिकडून मोठ्या आवाजात संगीत आणि लोकांचा गोंगाट ऐकू येत होता. रामदासला वाटलं की त्यांनी चुकीच्या वेळी कॉल केला आहे. बाळा, तू खूप व्यस्त दिसतोय, मी नंतर फोन करतो, असं ते म्हणाले. नवीन म्हणाला, हो बाबा, आज काही मित्रांना जेवायला बोलवलं आहे जे माझ्या लग्नाला येऊ शकले नाहीत. आता पार्टी सुरू आहे म्हणून हा गोंगाट ऐकू येतोय, आपण नंतर बोलू. आणि नवीनने फोन ठेवला. तेव्हाच सुमित्रा आत आल्या आणि विचारलं, काय झालं हो? नवीन काय म्हणाला? रामदास म्हणाले, काही नाही, असं दिसतंय की तो आपल्या मित्रांसोबत लग्नाची पार्टी देतोय म्हणून बोलता आलं नाही. उद्या बोलू, तू तयारी कर, परवा आपण जायचं आहे. हो, ते ठीक आहे, पण आधी त्याच्याशी नीट बोलून तरी घ्या. आपण पूर्ण तयारी करून ठेवली आणि तो म्हणाला की त्याला वेळ नाही तर? असं तू वेड्यासारखी काय बोलतेस? आपण त्याच्या घरी चाललो आहोत, तो आपल्या घरी येत नाही, मग त्याला वेळ का नाही मिळणार? रामदास हसत म्हणाले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आज नवीन मोकळा असेल ह्या विचाराने रामदास यांनी त्याला फोन पुन्हा लावला, पण तिकडे आजही काहीतरी गोंधळ ऐकू येत होता. तरीही बोलणं महत्त्वाचं होतं म्हणून त्यांनी धीर करून सांगितलं, बाळा, मी आणि तुझी आई उद्या ट्रेनने तुझ्याकडे येत आहोत. तुझी बहीण रवीना आणि तिची मुलगी तिथे येणार आहेत, म्हणजे तिला आपल्याला भेटायला वेगळं यावं लागणार नाही. हे ऐकून नवीन पटकन म्हणाला, बाबा, तुम्ही आजही चुकीच्या वेळी फोन केलात. सविताच्या ऑफिसचे बॉस आले आहेत, मी नंतर बोलतो. तो फोन ठेवणारच होता, पण रामदास म्हणाले, बाळा, हे सांगणं गरजेचं होतं, कारण आम्ही उद्याच निघतोय. बाबा, तुम्ही सगळेच येताय म्हणजे थोडी अडचण होईल. नवीन म्हणाला. रामदासजी आश्चर्यचकित झाले. अरे, आपल्याला काय अडचण असणार? आपल्या मुलाच्या घरी येताना आम्हाला काही अडचण नाही होणार, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. नवीन म्हणाला, तुम्हाला अडचण होणार नाही बाबा, पण आम्हाला होईल. हे ऐकून रामदास सुन्न झाले.
बाजूलाच उभ्या असलेल्या सुमित्रानेही हे ऐकलं. आता रवीनाला काय सांगायचं? तिला कसं कळवायचं की नवीनने त्यांना येण्यास नकार दिला? लग्नाआधी नवीन असा नव्हता. लग्नानंतर माणसं इतकी का बदलतात? आपलेच आई-वडील परके वाटू लागतात. रामदासने रात्रीचं जेवण केलं नाही आणि गप्पच झोपले. पण सुमित्रा विचार करत राहिल्या. रवीनाला काय सांगायचं? आपण मुंबईला जाणार नाही हे तिला समजावून सांगायचं, पण कारण काय द्यायचं? ह्या विचारांनी त्यांचं मन सुन्न झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी रामदास नुकतेच उठले होते तेव्हा नवीनचा फोन आला. त्यांच्या थरथरत्या हातांनी त्यांनी तो उचलला. सॉरी बाबा, काल मी सविताशी बोलायचं विसरलो आणि तुमच्याशी तसेच बोलून टाकलं. पण रात्री जेव्हा मी सविताला विचारलं तेव्हा तिला काही अडचण नाही वाटली. तुम्ही नक्की या, काहीही बदल करू नका. नवीनच्या बोलण्यावर रामदासजी गप्प राहिले. सुमित्राने फोन घेतला आणि म्हणाला, हो बाळा, आम्ही नक्की येतोय. फोन ठेवताच त्या रामदासला हलवत म्हणाल्या, पाहिलत ना, मी म्हणत होते ना, आपली सून चांगली आहे, तिने सगळं नीट समजून घेतलं. रामदास मात्र अजूनही विचारात होते. अडचण नवीनला होती की सविताला? आणि जर नवीन स्वतःच निर्णय घेऊ शकत नसेल तर मग आपल्या मुलाच्या संस्कारांमध्ये काहीतरी कमी राहिली का? रामकिशन आणि सुमित्रा मुलगा नवीनला भेटायला जाण्याची तयारी करू लागले. त्यांनी आपल्या मुलीला रवीनालाही फोन करून सांगितलं, आम्ही निघतो आहोत, तूही येण्याची तयारी कर. ट्रेनमध्ये बसताच रामकिशननी नवीनला फोन करून सांगितलं, बाळा, आम्ही उद्या सकाळी तुझ्याकडे पोहोचू. नवीन म्हणाला, हो बाबा, ठीक आहे. पण जर मला थोडा उशीर झाला तर तुम्ही स्टेशनवरच थांबा, मी येतो तुम्हाला घ्यायला. सकाळी 6 वाजता ते स्टेशनवर उतरले. रामदासने नवीनला फोन केला पण त्याने उचलला नाही. हे पाहून रामदास चिंताग्रस्त झाले. सुमित्रा, आता काय करायचं? नवीन तर फोन उचलत नाही. सुमित्राने विश्वासाने उत्तर दिलं, पुन्हा एकदा फोन लावा. नवीन नाही उचलला तरी आपली सून नक्की उचलेल. रामदासला आश्चर्य वाटलं की सुमित्रा नवीनपेक्षा जास्त विश्वास सुनेवर आहे. आजच्या बदलत्या नातेसंबंधांमध्ये हीच मोठी गोष्ट आहे. त्यांनी पुन्हा फोन केला. यावेळी नवीनने फोन उचलला. त्याच्या आवाजावरून स्पष्ट होत होतं की तो अजून झोपेतून उठलेला नव्हता. कोण? तो झोपमोड झाल्यासारखं म्हणाला. मी तुझे बाबा बोलतोय. आम्ही मुंबई स्टेशनवर पोचलो आहोत, तुझी वाट बघतोय. अच्छा, ठीक आहे बाबा, तुम्ही स्टेशनच्या गेटपाशी या, मी येतो. हे ऐकून रामदासला हायसं वाटलं की नवीन त्यांना घ्यायला येतोय. पण त्याच वेळी त्यांना आठवलं की याआधी नवीन शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त कुठेही असला तरी तो ट्रेन येण्याआधीच त्यांना घ्यायला पोहोचायचा. आज मात्र पहिल्यांदाच आणि विशेषतः लग्नानंतर तो वेळेत आला नव्हता. कदाचित कामाच्या ताणामुळे रात्री उशिरा झोपला असेल म्हणून उशीर झाला असेल, असं मनात म्हणत दोघंही स्टेशनच्या बाहेर आले आणि वेटिंग रूममध्ये नवीनची वाट पाहू लागले. थोड्या वेळाने नवीनचा फोन आला, बाबा तुम्ही कुठे आहात?
बाळा, बुकिंग काउंटरसमोर हॉलमध्ये बसलोय. कुठल्या हॉलमध्ये असं विचारताच नवीनने फोन कट केला. रामदासला पुन्हा फोन लावायचा होता, पण त्याआधीच नवीन तिथे पोहोचला. रामदास यांनी मुलाकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे राग दिसत होता. तो कोणताही संवाद न साधता त्यांना एका टॅक्सीत बसवून घरी घेऊन आला. याआधी नवीन आई-वडिलांना स्टेशनवर पाहताच हसत भेटायचा, चौकशी करायचा. पण आज मात्र त्याने आई-वडिलांना नमस्कार केल्यानंतर एकही शब्द बोलला नाही. संपूर्ण प्रवासात तो गप्प होता. सुमित्राला कळेना की इतका बोलका मुलगा आज इतका शांत का आहे. थोड्याच वेळात नवीन त्यांना फ्लॅटवर घेऊन गेला. दोघांना लिव्हिंग रूममध्ये सोडून तो बेडरूममध्ये निघून गेला. तिथे त्याची पत्नी सविता अजून झोपली होती. नवीनच्या आवाजाने ती हडबडून उठली आणि बाहेर येऊन रामदास आणि सुमित्रा यांना नमस्कार केला, पण लगेचच परत आत निघून गेली. नवीनही लगेच बाहेर आला आणि म्हणाला, बाबा बाबा, स्टेशनवर मी काही बोललो नाही, कारण मला भांडण करायचं नव्हतं. पण तुम्हाला किती वेळा फोन केला, तुम्ही फोन उचलायलाच हवा ना. मी इतक्या सकाळी उठून तुम्हाला घ्यायला गेलो आणि तुम्ही फोनही उचलला नाही. तुम्ही पण विचित्रच वागता. रामदासजी स्तब्ध झाले. मुलाच्या ह्या वागण्याने त्याला धक्का बसला. ते शांतपणे म्हणाले, सॉरी बाळा, ह्या वयात ऐकण्याची थोडी अडचण असते, त्यात स्टेशनचा गोंधळ, म्हणून फोन ऐकू आला नाही. पण नवीनचा राग कमी होईना. तो आणखी जोरात बोलू लागला, बाबा, मला ऑफिसच्या कामासाठी रात्री उशिरा झोपावं लागतं, पण तरीही मी तुम्हाला घ्यायला आलो आणि तुम्ही इतके निष्काळजी आहात की फोनही उचलत नाही. बाहेर उभी असलेली रवीना आणि तिची मुलगी महक हे सगळं ऐकून सुन्न झाल्या. रामदास काहीही बोलले नाही. त्यांनी केवळ आपलं डोकं खाली झुकवलं. त्यांना वाटलं की नवीनचे आरोप ऐकणं आणि शांत राहणं योग्य आहे, कारण ते घरात नवीन बहुतेक सासरच्या लोकांसमोर वाद घालू इच्छित नव्हते. पण नवीनने मोठ्याने ओरडून आपल्या पत्नी सविताच्या समोरच वडिलांना अपमानित करून टाकलं. रामदास विचार करू लागले, जो मुलगा आपल्या आईवडिलांना सन्मान देत नाही त्याच्या पत्नीने त्याचा सन्मान कसा करावा. सुमित्राने पाहिलं की त्याची सून देखील पडद्यामागे उभी राहून संपूर्ण दृश्य पाहत होती. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. बहुतेक रवीना आली असावी असे मनात म्हणत सुमित्राने दरवाजा उघडला. समोर आपली मुलगी आणि नात पाहून त्या आनंदित झाल्या. रवीनानेही असे भासू दिले नाही की तिने आधीच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या आहेत. तीही आनंदाने घरात आली. थोड्या वेळाने सविताने चहा बनवून त्यांना बाहेर हॉलमध्ये दिला आणि झटपट तयार होऊन नवऱ्यासोबत ऑफिसला निघून गेली. जाताना नवीनने सांगितलं, आई, दीदी, तुम्ही जेवण करून घ्या, मावशी येऊन स्वयंपाक करून जाईल. सविताने तिला आवश्यक ते सगळे सांगितले आहे. असे म्हणून दोघी घराबाहेर गेले.
संपूर्ण दिवस रामदास आणि सुमित्राने आपल्या मुलाची सकाळची कटू वागणूक विसरून आपल्या मुली आणि नातीबरोबर दिवस आनंदाने त्यांनी घालवला. संध्याकाळी सगळे एकत्र जेवायला बसले. नवीनने आपल्या भाची महकला सांगितले, महक, व्यवस्थित चावून चावून जेवण करायला हवं, असे केल्याने राग कमी होतो. त्यावर महक पटकन म्हणाली, मामा, मला वाटतं ही शिकवण तुम्हाला जास्त गरजेची आहे. सकाळी तुम्ही नानांसोबत चांगल्या रीतीने वागला नाही. स्वतःला शिकवा आणि मग दुसऱ्यांना शिकवा, असे म्हणत ती जेवण न खाता उठून गेली. रवीनाने तिला रागवले, महक, मोठ्यांशी असे वागत नाही. महकने प्रत्युत्तर दिले, आई, आधी मोठ्यांना समजावून सांग, मग मला सांग. असे म्हणत ती झपाट्याने आपल्या खोलीत जाऊन जोरात दरवाजा बंद करून घेतला. भाऊ, मी माझ्या मुलीच्या वागण्याबद्दल तुझी माफी मागते, असे म्हणत रवीनाने नवीनकडे पाहिले. नवीन काहीही न बोलता चुपचाप उठला आणि स्वतःच्या खोलीत गेला. रात्री काय घडले होते हे कोणालाही माहीत नव्हते, पण त्याचा परिणाम सकाळीही जाणवत होता. सविताने रामदासला चहा आणून दिला. ती नवीनलाही चहा देऊन गेली, पण त्याने चहा तसाच न पिऊन ठेवला. काही वेळाने सविता आटोपून डायनिंग टेबलवर बसली. नवीनने स्वतः किचनमधून नाश्ता आणून तिच्यासमोर ठेवला. हे पाहून रामदासला थोडे विचित्र वाटले. ते काही बोलणार इतक्यात सुमित्राने त्यांना खुणेने शांत राहायला सांगितले. सविताने शांतपणे नाश्ता केला आणि ऑफिसला निघून गेली. नवीनही तिच्या पाठोपाठ गेला, पण थोड्याच वेळात तो परत आला. त्याच्या चेहऱ्यावरच्या भावना स्पष्ट जाणवत होत्या. बाबा, तुम्हाला ऐकायला थोडं वेगळं वाटेल, पण हा सतत गोंधळ असलेलं वातावरण मला सहन होत नाही. टीव्ही मोठ्या आवाजात सुरू असतो. दीदी आणि महक मोठ्याने बोलत असतात. हे सगळं मला झेपत नाही, असं नवीन म्हणाला. हे ऐकताच रवीनाच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडत म्हणाली, भाऊ, माझ्या वागण्याने तुला त्रास होत असेल तर मी माफी मागते. माझी मुलगी थोडी मोठ्या आवाजात बोलते. मीही तिला समजावते, कधी ओरडते, त्यामुळे तीही मोठ्याने बोलते. यासाठी मी माफी मागते. रामदास पूजा करत होते. त्यांना शांत बसवेना. ते उठून म्हणाले, नवीन, आपण इथे आलो तेव्हापासून मी बघतोय, तू कोणालाही काहीही बोलतोय. मला काही बोलशील तर मी सहन करेल, पण तुझ्या आईला आणि बहिणीला मान देणार नाहीस हे मी कधीच सहन करणार नाही. माझी मुलगी माझ्या सांगण्यावरून इथे आली आहे. तिच्या मनाला लागेल अशी एकही गोष्ट ऐकू येऊ नये. तुला काय वाटतं, तू एकट्याने इथपर्यंत पोहोचलास? तुला मोठं करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी संपूर्ण कुटुंबाने मेहनत घेतली आहे आणि कोणत्याही व्यक्तीने कितीही मोठे यश मिळवले तरी आपली मुळे विसरू नयेत. जे मुळे विसरतात ते निराधार होतात. हे बोलताना रामदास भावूक झाले. संपूर्ण घरात शांतता पसरली. नवीननेही आपल्या वडिलांचं हे रूप याआधी कधीच पाहिलं नव्हतं.
थोडा वेळ शांत राहिल्यानंतर रामदासनी पुन्हा बोलायला सुरुवात केली. नवीन, मी माझ्या मोठ्या भावाला नेहमीच वडिलांसारखंच सेवा दिली आहे. तुलाही माहीत आहे की माझे वडील मी लहान असतानाच गेले. त्यामुळे मी जेव्हापासून शुद्धीवर आलो तेव्हापासून माझ्या मोठ्या भावालाच मी वडिलांसमान मानले आहे. तुझी आई अखेरच्या श्वासापर्यंत माझ्याच सोबत होती, हे तर तू स्वतः पाहिलेस. मी माझ्या मावस भावाच्या पत्नीला, जिने स्तनाच्या कर्करोगाशी झुंज दिली, माझ्या 2 खोल्यांच्या छोट्याशा क्वार्टरमध्ये ठेवलं आणि 4 महिने तिच्या उपचारासाठी धडपड केली. आणि आता तुझ्या आईवडिलांनी आणि बहिणीने फक्त 10 दिवसांसाठी यायला हवं, ते तुला नकोसं वाटत आहे. मला ठाऊक आहे तू हे सर्व तुझ्या नवीन पत्नीवर प्रभाव टाकण्यासाठी आणि तिला खुश करण्यासाठी करत आहे. पण तुला वाटत असेल की त्यामुळे तुझी प्रतिष्ठा वाढेल तर ते चुकीचं आहे. उलट तिच्या नजरेत तू आणखीनच कमी होशील. ती इथे नाही म्हणून मी तुला स्पष्ट सांगत आहे, जेणेकरून तुला माझ्या बोलण्याने तिच्यासमोर अपमानित वाटू नये. वडिलांच्या या स्पष्ट बोलण्याने नवीन हादरला. त्याने थोड्या गोंधळलेल्या स्वरात उत्तर दिलं, तुम्ही काहीही म्हणा, पण मला तरी वाटतं की मी आज जिथे आहे ते माझ्या स्वतःच्या मेहनतीने आहे. एवढे बोलून तो कोणालाही काहीही न बोलता थेट आपल्या खोलीत गेला आणि झोपून राहिला. तो दिवसभर ऑफिसलाही गेला नाही आणि जेवणही केले नाही. संध्याकाळी साधारण 4च्या सुमारास नवीन स्वतःच उठला. त्याने बाथरूममध्ये बराच वेळ स्नान केले. जणू आपल्या संतापाची सगळी मळब धुवून टाकायची होती. काही वेळानंतर रामदासनी पाहिले की तो खाली जात आहे. त्याने बाईक काढली आणि घराबाहेर निघून गेला. कधी कधी तणावातून सुटका मिळवण्यासाठी लोक लांब ड्राईव्हला जातात, तसंच काहीसं होतं. ना त्याने आईवडिलांशी काही बोलले ना कुणाकडे पाहिले. जणू तो त्या घरात एक अपरिचित पाहुणा होता, जो फक्त दिवस मोजत होता. रात्री 8च्या सुमारास नवीन आणि सविता दोघेही परतले. नवीनच्या हातात एक मोठं बॉक्स होतं आणि एका पिशवीत काहीतरी होतं. घरात शिरताच त्याने बॉक्स महकच्या हातात दिलं आणि पिशवी आईच्या हातात ठेवली. नंतर तो थेट आपल्या वडिलांजवळ जाऊन बसला आणि म्हणाला, बाबा, आज सकाळच्या माझ्या वागण्याबद्दल मला माफ करा. बोलता बोलता त्याचा गळा भरून आला. त्याने रामदासचा हात आपल्या हातात घेतला, डोक्यावर ठेवून म्हणाला, पप्पा, मी जेव्हा लहान होतो आणि जेव्हा कधी तणावात असायचो तेव्हा तुम्ही माझे केस कुरवळायचे. आज तुम्ही माझे केस कुरवळणार नाही का? हे ऐकून रामदासजीच्या डोळ्यात अश्रू आले. तेवढ्यात नवीन म्हणाला, बाबा, तुम्ही सकाळी मला जे काही सांगितले ते खूप योग्य होतं. पण आई, तू मला का नाही ओरडलीस? तू लहानपणी मला एखादी चूक केली तरी ओरडायचीस, त्यामुळे मी लगेच सुधारायचो. आणि दीदी, तू तर माझ्या प्रत्येक चुका आईला सांगायची, धमकी द्यायची. जरी तू कधी आईला काही सांगितले नाहीस तरी तुझ्या त्या धमकीमुळे मी नेहमी बरोबर वागत असे. पण आज तू फक्त रडत बसलीस. तुम्ही सगळ्यांनी मला इतकं मोठं झालेलं समजलं का?
मी आता मला ओरडायचंही गरजेचं वाटत नाही. हे बोलताना नवीनच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. अचानक त्याने आपली शर्ट कुणीतरी मागून ओढली. त्याने मागे वळून पाहिलं तर महक अश्रू ढाळत उभी होती. सॉरी मामू, मला माफ करा. काल रात्री मला तसं बोलायचं नव्हतं, असं म्हणत ती नवीनच्या मिठीत शिरली. नवीनने तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, काही हरकत नाही बाळा. कधी कधी लहानसुद्धा मोठ्यांना खूप मोठी शिकवण देऊन जातात. त्याच वेळी नवीन पुन्हा म्हणाला, आई बाबा, मी कितीही मोठा झालो तरी तुमच्यासाठी नेहमीच लहान राहील. मी चुकीचं वागलो तर मला निसंकोच ओरडा. एवढ्यात दरवाजाची बेल वाजली. सविताने दरवाजा उघडला. दोन माणसं एक मोठं कार्टन घेऊन आत आले. त्यात काय आहे बाळा? सुमित्राने विचारलं. सविता म्हणाली, आई, यात AC आहे. तुम्हालाही रात्री गरमी वाटत असेल म्हणून आणला. हे ऐकताच सुमित्रा म्हणाल्या, अरे याची काय गरज होती? आम्ही तर फक्त 10-15 दिवस राहणार आहोत. उगाच एवढे पैसे खर्च कशाला केले? नाही आई, फक्त 10 दिवस नाही, आत्ता तुम्ही कायम आमच्यासोबतच राहाल. तुमचा मुलगा आणि सून जेव्हा इथे आहेत तर तुम्ही गावात राहून काय कराल? सुमित्रा काही बोलणार होत्या तेवढ्यात नवीन म्हणाला, नाही आई, आता काहीही चर्चा नाही. आजपासून तुम्ही आम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. आणि दीदी, आता महकची सुट्टीसुद्धा आमच्याकडेच संपेल. भावाच्या तोंडून हे ऐकताच रवीना भावना विवश झाली आणि तिच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटले. रामदास आणि सुमित्रा आपल्या मुलाच्या ह्या सकारात्मक बदलाने खूप आनंदी झाले. आज सगळ्यांच्या मनातील राग, दुःख, गैरसमज दूर झाले होते. संपूर्ण घर प्रेमाच्या आणि आनंदाच्या वातावरणाने भारून गेले होते. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.